गगनबावडा ते आसगाव या मार्गाची दुरवस्था झाली आहे. खड्ड्यांमुळे या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांसह परिसरातील नागरिकही अक्षरशः वैतागलेत. या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती व्हावी अशी मागणी करत माजी सभापती बंकट थोडगे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी साळवणमध्ये रस्त्यातील मोठ्या खड्ड्यांजवळ उभं राहून महामार्ग प्रशासनाचा निषेध केला. गगनबावडा Kolhapur राष्ट्रीय महामार्गाची दुरवस्था झाली आहे. विशेषतः गगनबावडा ते आसगावपर्यंत रस्त्यात अनेक मोठमोठे खड्डे पडलेत. या पार्श्वभूमीवर माजी सभापती बंकट थोडगे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी साळवणमध्ये रस्त्यात पडलेल्या मोठ्या खड्ड्यांजवळ उभं राहून राष्ट्रीय महामार्ग विभागाचा निषेध केला. या महामार्गावर पडलेले सर्वच खड्डे मुजवण्याची मागणी महामार्ग विभागाचे कनिष्ठ अभियंता शुभम पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. या आंदोलनात सहदेव कांबळे, तिसंगीचे सरपंच सर्जेराव पाटील, सतीश पानारी, माजी ग्रामपंचायत सदस्य अमर कांबळे, तिसंगीचे माजी उपसरपंच अमीन फकीर, शंकर पाटील, दिलदार कांबळे, जमीर मुकादम, गुलाब फकीर, मुबारक उस्तादजी, कृष्णात लोखंडे, अनिल माने यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.